भाजपाचे विजय बाबू चोरडिया यांची लोकसभा निवडणुकीबाबत न्यूज ट्वेंटी फोर ला खास मुलाखत. चंद्रपूर वणी व आर्णी लोकसभा मतदारसंघामध्ये आज एकोणीस एप्रिल रोजी मतदान होत आहे. सदर निवडणुकीमध्ये एकूण सोळा उमेदवार असले तरी खरी लढत ही काँग्रेस पक्षाच्या प्रतिभाताई धानोरकर व भाजपाचे उमेदवार सुधीर भाऊ मुनगंटीवार यांच्यातच खरी लढत होत असल्याचं चित्र दिसून येते. त्यामुळे वणी मतदारसंघांमध्ये जिकडे तिकडे ताई की भाऊ अशीच चर्चा होत आहे. परंतु याबाबत न्यूज ट्वेंटी फोर आपकी आवाजने लोकसभा निवडणुकीचा कौल म्हणून काही गणमान्य पदाधिकाऱ्यांच्या मुलाखती घेणे सुरू केले आहे. आज होत असलेल्या निवडणुकीमध्ये कोण विजेता होईल याबाबत आमच्या प्रतिनिधीने न्यूज ट्वेंटी फोर आपकी आवाज करिता भाजपाचे राज्य कार्यकारिणी सदस्य विजय बाबू चोरडिया यांची खास जनतेसाठीच मुलाखत घेतली आहे.
चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा मतदारसंघाचे चे अधिकृत उमेदवार सुधीरजी मुनगंटीवार हे भाजपातर्फे उभे आहेत. त्यांच्या विरोधामध्ये काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार प्रतिभाताई धानोरकर उभे आहेत. विजयबाबू, तुम्ही सुधीरजी मुनगंटीवार यांना निवडून आणण्याकरता अहोरात्र परिश्रम घेतले हे आम्हाला सर्वांना माहीत आहे. आणि आज सदर लोकसभेची निवडणूक होत आहे. या निवडणुकीमध्ये कोण विजयी राहील कोण नाही याच्याबद्दल तुम्ही पक्षाचे राज्यकारिणी सदस्य म्हणून तुमची भूमिका काय आहे, तुमचं मत काय आहे, कृपया सांगा.
आपल्या चंद्रपूर वणी आर्णी लोकसभेचे आपले उमेदवार लोकनेते सन्माननीय सुधीर भाऊजी मुनगंटीवार एकीकडे, तर दुसरीकडे काँग्रेस पक्षाच्या प्रतिभाताई धानोरकर ह्या उमेदवार आहेत. प्रतिभाताई धानोरकरची जर आपण कार्यभूमी बघितली तर ती शून्य आहे. दुसरीकडे सुधीरभाऊ मुनगंटीवार हे एक लोकनेते आहे, विकास पुरुष आहे. विकास पुरुष जेव्हा हा शब्द लागतो तर त्याचा अर्थ असते संपूर्ण महाराष्ट्रात नाही तर त्यांच्या बल्लारशाह क्षेत्रात, त्यांच्या चंद्रपूर क्षेत्रात आपण त्यांनी जे विकास केलेले आहे, असे अनेक कार्य आहे जे आपण लोकांना दाखवू शकत नाही, असे कार्य त्यांचे आहे, भरून भरून कार्य आहे. या कार्याची पावती त्यांना कोणालाही द्यायची आवश्यकता नाही. आणि सुधीरभाऊ एक चांगला कर्तृत्ववान नेता, एक वक्तृत्ववान नेता आणि विकासाच्या दिशाचा विजन असणारा नेता आहे. तरी वणी विधानसभा क्षेत्रातील मतदारांना माझे विनंती आहे की त्यांनी सर्वांनी आपल्या देशाच्या विकासासाठी, आपल्या चंद्रपूर वणी आर्णी लोकसभेच्या दि विकासासाठी सुधीरभाऊ आणि मोदीजींना वोट द्यावे ही विनंती.